धन्यवाद. जसे आतापर्यंत सहकार्य केलं तसं 2 मिनिटांमध्ये त्यात मानवंदना द्यायची आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
समितीमध्ये जायचं आहे. आपला संविधान जागृती आहे, आपण थांबायचं नाही ते. आता संविधान दिनाचं महत्व साधून कोणीही इकडे तिकडे उभे राहू नका. त्या ठिकाणी जे प्रास्ताविका परत वाचन होणार आहे त्या पंचायत समितीमध्ये आपण सगळ्या जणांनी 100% उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, 75व्या अमृत 75व्या संविधान दिनाचा, 75व्या संविधान दिनाचा. 1, 2, 3, 4. बाबासाहेबांचा जय जयकार. 1, 2, 3, 4. बाबासाहेबांचा जय जयकार. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम है. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम है. 1, 2, 3, 4. बाबासाहेबांचा जय जयकार. 1, 2, 3, 4. बाबासाहेबांचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार. संविधान, संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, 75वा अमृत महोत्सव दिनाचा, 75वा अमृत महोत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जब तक सूरज चांद रहेगा. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जब तक सूरज चांद रहेगा, अरे जब तक सूरज चांद रहेगा. एक, दोन, तीन, चार. अरे एक, दोन, तीन, चार. सर्वांनी मोठ्या आवाजामध्ये घोषणा द्यायच्या आहेत. सर्वांनी मोठ्या पुढे जे मंडळ आहे त्यांनी सुद्धा. एक, दोन, तीन, चार. अरे एक, दोन, तीन, चार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर आंबेडकरांचा, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर आंबेडकरांचा, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर आंबेडकरांचा. संविधान दिनाचा, संविधान दिनाचा, संविधान दिनाचा. लोक नागरिका जागो, लोक नागरिका जागो. एक, दोन, तीन, चार.
पुढे पुढे पळतात नुसते.
एक, दोन, तीन, चार. अमृत महोत्सवाचा, अमृत महोत्सवाचा, अमृत महोत्सवाचा. अरे जब तक सूरज चांद रहेगा, अरे जब तक सूरज चांद रहेगा. संविधान दिनाचा, संविधान दिनाचा, संविधान दिनाचा. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार.
शूटिंग घेऊन जातोस ना?
तांबडेचा.
हॅलो. वरती पंचायत समितीला आहे रे. का रे?
संविधान
संविधान रॅलीत आहे, बोल.
अमृत महोत्सवाचा, अमृत
होय होय. अरे, 7/12 काढायचे ते अमित शाहनी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नाही, मला दुपारी झालं तर बघेन, एकदा किती वाजता होतं ते बघतो आणि मग काढतो.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर आंबेडकरांचा.
तर मला आता ते जाता येणार नाही रे.
भारतीय घटनेचे शिल्पकार
बघतो संध्याकाळपर्यंत मी सगळे कागदपत्र आज पोहोचते. मला दिला नाही सगळे. अमितचा 7/12 काढायचा आहे फक्त. अरे, किती द्यायचे आहेत त्याला? किती आहेत? 4,500 आहेत ना? तुला दिले किती होते मी? 4.5 ना? किती झाले?
उमाकांत.
3,700.
ए उमाकांत.
अरे, एवढे कसले मारतात ते? एकदाच मारतात. हा, मग त्याला सुशांतला सांग, काय माहिती उद्या अमाऊंट देतोय म्हणून. हो, ठीक आहे.
हे सगळे उभे राहा.
हा, ठीक.
सगळे गोल उभे राहा. या, सरका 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 सरका, पुढे पुढे सरका.
सर कुठे आहे? सरांना फोन करा. सर कुठे राहिले?
सर वर गेले आपण भवनात.
अरे, फोन करा त्यांना.
पैसे पैसे ए हो, किती जेवढे काढाल तेवढे बिल द्या ना डायरेक्ट. जेवढे फोटो काढा तेवढे बिल द्यायचं, संपला विषय.
इथे काढेल, इथे उभं राहून काढा.
ए, त्याला सुनाव रे. ए गोकुळ,
संतोष काय
ए तो काय बोलला ऐकला?
काय बोलला? तो म्हणतो मी रॅलीमध्ये होतो, हा आमचा जरा एक टिपूच दिसत नाही त्याच्या चेहऱ्यावर. आता इथं झाला तो आणि लगेच पुढे जागा घेऊन मोकळा.
दुसरं काय बोलला माहितीये का? लाईन कामाचे नाही, चायनीज मार.
कोण हा बोलला ना? हा अरे पण ओनकर आहेत ना, ओनकर काय ते बोलू शकतात हा, त्यांचा काय भरोसा नाही.
हा दिनेश दिनेश
म्हणून त्यांना ते राजापूरच्या बाउंड्रीवरती टाकून दिलेलं आहे तिकडे.
हे बुट्ट काढ म्हणजे त्याला, बुट्ट काढ म्हणजे पहिले बुट्ट काढ. हो गुरुजी,
काय करलं तर आपण होतो इथे.
हो सरांना फोन केला.
कुठं बोलतो?
या.
खाली नाही ना आले रॅली चालू काय?
हो हो बस सर. हो त्या शेखना पण घ्या पुढे, शेखना पण पुढे घ्या. Police police. हो शेख सर या इकडं. बोलवले या की इकडं, इथे या. हो.
या ठिकाणी संविधान रॅली आलेली आहे. या पंचायत समितीचे सर्व मान्य पदाधिकारी थोड्याच वेळात इथं अधिकारी येत आहेत. आपण जवाहर चौक ते या पंचायत समितीपर्यंत सर्वजण उपस्थित राहिला आहे. एक थोड्या वेळातच या ठिकाणी 10-15 मिनिटांचा कार्यक्रम संपेल. आदरणीय गट शिक्षणाधिकारी भोसले साहेब, त्याचबरोबर त्यांचे सर्व केंद्रप्रमुख गण या ठिकाणी उपस्थित आहेत.
काढला. काढला काढला फोटो
राजापूर तालुका बहुजन संघाच्या वतीनं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
माझा काढा.
या संघाचे आदरणीय अध्यक्ष गोडंकर सर, त्याचप्रमाणे आरोग्य अधिकारी आणि या पंचायत समितीचे आदरणीय बेळे साहेब, हे सर्वजण भटकर साहेब, आपण थोडे यावं. भटकर साहेब, लांजा पंचायत समितीचे गट अधिकारी कोसंबे सर, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे अध्यक्ष पटोलकर सर, अतिथी या ठिकाणी गण जमलेले आहेत. त्या सर्वांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. पोलीस निरीक्षक शेख साहेब, उपनिरीक्षक शेख साहेब यांचं या ठिकाणी तालुका संघाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा आणि सर्व या ठिकाणी धम्म भगिनी ज्या उपस्थित राहिल्या आहेत त्या सर्वांचं आम्ही स्वागत करतो. आणि या ठिकाणी मी खरं आदरणीय जाधव साहेब या ठिकाणी बीडीओ होते, त्यांनी हे चबुतराचं किंवा या संविधान स्तंभाचं अतिशय सुंदर असं दिमागदार असं या ठिकाणी सुशोभीकरण केलेलं आहे. त्यामुळे त्यांचं या ठिकाणी आम्ही धन्यवाद या ठिकाणी करतो. आणि पुढील कार्यक्रमासाठी या ठिकाणी प्रास्ताविकेचं वाचन होईल.
हॅलो हॅलो, राजापूर तालुका बहुजन संघ मुंबई ग्रामीण शाखा राजापूर यांच्या वतीनं आज 26 नोव्हेंबर 2024 75वा हा दिवस संविधानाचा अमृत महोत्सव कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि पंचायत समितीच्या आवारातील भारताचं संविधानाचा हा स्तंभ, या स्तंभाला अभिवादन करण्यासाठी सर्वजण आपण या ठिकाणी उपस्थित झालो. या संस्थेचे सचिव उमाकांत जाधव, त्याचप्रमाणे या पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी भोसले साहेब आणि पोलीस निरीक्षक शेख साहेब यांना मी विनंती करतो, आपण या ठिकाणी या ध्वजस्तंभाला पुष्पहार अर्पण करावा.
आपल्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय गोटणकर सर हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांनी या ठिकाणी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
परेड सावधान. प्रास्ताविकसाठी सर्वांनी सज्ज राहायचंय. उजवा हात पुढे.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
निर्धार करून
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत.
आणि अधिनियमित करून
जय हिंद.
जय हिंद.
संविधान दिनाचा, संविधान दिनाचा.
या ठिकाणी पंचायत समिती सर्व मान्यवर उपस्थित राहिले. त्या सर्वांचं तालुक्या.